रामराम शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा खरीप हंगाम अगदी तोंडावर आलेला आहे आणि आपण या हंगामास कशा प्रकारे सामोरे जाणार आहोत या बाबीची सखोल अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत. चालू वर्षासाठी जो पावसाचा अनुमान हवामान खात्याने वर्तवलेला आहे, या अनुमानाचा जर आपण अभ्यास केला तर एक बाब लक्षात येईल की येणारा खरीप हंगाम आपल्या सर्वांसाठी अतिशय चांगला आहे. येणाऱ्या हंगामामध्ये शंभर टक्क्यापेक्षाही जास्त म्हणजे एकशे चार टक्के पाऊस पडण्याचा अनुमान हवामान खात्याने वर्तवलेला आहे. त्यासोबतच जून आणि जुलै महिन्याच्या तुलनेमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जास्तीचा पाऊस पडेल असाही अनुमान हवामान खात्याने वर्तवलेला आहे. सोबतच आपण सध्या मार्केटचा जर विचार केला तर मार्केटमध्ये तुरीच्या भावाला तेजी आहे आणि ही तेजी पुढील वर्षी ही अशीच टिकून राहणार आहे. या पाठीमागचं जर कारणांचा जर आपण विचार केला तर देशपातळीवर तूर पिकास जी मागणी आहे त्या मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. देशपातळीवर तुरीची मागणी जी आहे ती पंचेचाळीस लाख टनांची आहे आणि सध्या देशामध्ये एकोणतीस ते तीस लाख टन एवढंच प्रोडक्शन होत आहे. म्हणजे सध्या मागणीच्या तुलनेमध्ये पंधरा लाख टन तुरीची जी काही प्रोडक्शन आहे ते कमी पडत आहे आणि हा गॅप जर आपल्याला भरून काढावायचा असेल आणि येणाऱ्या खरीप हंगामामध्ये किंवा पुढील वर्षी जी भावामध्ये तेजी राहणार आहे त्या तेजीचा फायदा जर आपल्याला घेण्यासाठी येणाऱ्या खरीप हंगामामध्ये सलग सोयाबीन घेण्याऐवजी शेतकऱ्यांनी सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि तूर ही दोन महत्त्वाची पिकं आहेत. या दोनच पिकाभोवती शेतकऱ्यांची आर्थिक उलाढाल अवलंबून असते आणि त्यामुळेच सोयाबीन पिकाची उत्पादकता एकरी कशा प्रकारे वाढवता येईल या संबंधीची जी पंचसूत्री विद्यापीठाने विकसित केलेली आहे ही पंचसूत्री या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत. या पंचसूत्रापैकी पहिल्या सूत्राचा जर आपण विचार केला तर या पहिल्या सूत्रामध्ये येणाऱ्या हंगामामध्ये आपण वाणं निवडत असताना काही काळजी घ्यावयाची आहे.
म्हणजेच सुधारित वाणं व बीज प्रक्रिया. सुधारित वाणांची निवड करत असताना शेतकऱ्यांनी आपल्याकडे कोणत्या प्रकारची जमीन आहे, त्यासोबतच पावसाच्या खंडादरम्यान पाणी देण्याची व्यवस्था आहे का, या बाबीचा विचार करूनच जातींची निवड केली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे अगदी हलकी जमीन आहे, ज्या जमिनीची खोली ही जवळपास अर्धा फूट पर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांनी एम ए यू एस एकाहत्तर किंवा जे एस तीनशे पस्तीस या दोन जातीपैकी एका जातीची निवड केली पाहिजे. शक्यतो हलक्या जमिनीमध्ये ज्या लांब कालावधीच्या जाती आहेत, ज्यामध्ये एम ए यू एस एकशे बासष्ट आणि दुसरी के डी एस सातशे सव्वीस अशा लांब कालावधीच्या जातींची निवड हलक्या जमिनीमध्ये शेतकऱ्यांनी करू नये. ज्या शेतकऱ्यांकडे मध्यम ते भारी जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी एम ए यू एस सहाशे बारा आहे, एकशे अठ्ठावन्न आहे, एकाहत्तर नंबर आहे, दोनशे अठ्ठावीस आहे, के डी एस सातशे त्रेपन्न आहे, के डी एस नऊशे ब्याण्णव आहे, एम ए सी एस अकरा अठ्ठ्याऐंशी आणि परभणी कृषी विद्यापीठाने मागच्या वर्षी विकसित केलेली एम ए यू एस सातशे पंचवीस अशा अनेक जाती आहेत. या जातीपैकी एका जातींची निवड करून आपण मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करावी. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे भारी जमीन, त्यासोबतच पावसाच्या खंडादरम्यान एक ते दोन पाणी देण्याची व्यवस्था आहे, अशा शेतकऱ्यांनी लांब कालावधीच्या जाती जरी निवडल्या तरीही या ठिकाणी चालू शकतं. यामध्ये एम ए यू एस एकशे बासष्ट आहे, जी मशीननं काढण्यासाठी विकसित केलेली जात आहे. त्यासोबतच के डी एस सातशे त्रेपन्न किंवा के डी एस नऊशे ब्याण्णव किंवा सहाशे बारा या जातीपैकी एका जातीची निवड करावी. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांचा कल टोकन पद्धतीकडे आणि बी बी एफ पद्धतीकडे वळत आहे. ज्या शेतकऱ्यांना टोकन पद्धतीने लागवड करावायची आहे गादी वाफ्यावर, अशा शेतकऱ्यांनी ज्या जातीची उत्पादन क्षमता जास्त आहे अशा जाती निवडल्या पाहिजेत. त्यामध्ये एम ए यू एस सहाशे बारा आहे, के डी एस सातशे त्रेपन्न आहे, के डी एस नऊशे ब्याण्णव आहे, त्यासोबतच एम ए यू एस एकशे बासष्ट या चार जातीपैकी एका जातीची निवड करून टोकन पद्धतीमध्ये लागवड करावी. सोबतच आपण बीज प्रक्रियेचा जर विचार केला तर मानवी जीवनामध्ये लसीकरणाला जेवढं महत्त्व प्राप्त झालेलं आहे तेवढंच महत्त्व सोयाबीन पिकामध्ये बीज प्रक्रियेला प्राप्त झालेलं आहे. आपण पाहत आहोत की मागील काही वर्षापासून एकाच जमिनीवर दरवर्षी सोयाबीन पीक आपण घेत असल्यामुळे या पिकामध्ये अनेक प्रकारचे बुरशीजन्य रोग आता येत आहेत आणि त्यामुळे ते या पिकाची उत्पादन क्षमताही कमी होत आहे. आणि त्यामुळे पेरणीच्या वेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे.
विद्यापीठाने अशा बुरशीनाशकाची शिफारस केलेली आहे ज्या बुरशीनाशकामध्ये दोन बुरशीनाशकं आणि एक कीटकनाशक आहे, ज्यामध्ये ॲझॉक्झिस्ट्रॉबिन अधिक थायोफिनेट मिथाईल अधिक थायोमिथॉक्झाम असे तीनही घटक आहेत. अशा औषधाची शिफारस केलेली आहे आणि मार्केटमध्ये हे औषध इलेक्ट्रॉन किंवा कॅस्केड किंवा वार्डन या नावानं उपलब्ध आहे. हे दहा मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया जर केली तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जो मर रोग येत आहे या मर रोगाने रोपं मरून जात आहेत आणि काही बुरशीजन्य जे रोग आहेत रोग येत आहेत या सर्व बुरशीजन्य रोगांचा बंदोबस्त होण्यासाठी मदत होते. जर हे औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही झालं तर दुसरं एक औषध आहे ज्यामध्ये थायोफिनेट मिथाईल अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जे मार्केटमध्ये झोलेरो या नावानं उपलब्ध आहे. हे अडीच ते तीन मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणेही या औषधाची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीच्या वेळेस घाई जरी असली तर ही बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे. या बीज प्रक्रियेच्या माध्यमातून पूर्ण हंगामामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात आणू शकणार आहोत आणि या बाबीचं रूपांतर उत्पन्न वाढीमध्ये जरूर होणार आहे. यानंतर आपण तिसऱ्या पंचसूत्राकडे वळूया. या सूत्रामध्ये आधुनिक लागवड पद्धतीचा अवलंब आपल्याला करावयाचा आहे. शेतकरी जो पारंपरिक पद्धतीचा अवलंब करतो म्हणजे अठरा इंचावर जी पेर होत आहे त्या पेरीमध्ये सहा ते आठ क्विंटल प्रति एकरीपेक्षा जास्त उत्पादकता वाढत नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीचा म्हणजेच बी बी एफ किंवा टोकन पद्धतीचा अवलंब करावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. या दोन्ही पद्धतीमध्ये बी बी एफ पद्धतीमध्ये आणि टोकन पद्धतीमध्ये हवा चांगली खेळती राहते, सूर्यप्रकाश भरपूर मिळतो, तणांची स्पर्धा होत नाही आहे, अन्नद्रव्याची उपलब्धता अतिशय चांगल्या प्रकारे होते आणि त्यामुळे प्रत्येक झाडावरची जे काही शेंगाची संख्या आहे ती पारंपरिक पद्धतीमध्ये तीस ते पस्तीस शेंगा मिळतात, परंतु या आधुनिक पद्धतीमध्ये शंभर, सव्वाशे आणि किंवा दीडशे शेंगा प्रति झाड मिळत आहेत आणि त्यामुळे या पद्धतीमध्ये एका एकरला अडीच ते तीन क्विंटलची उत्पादकता वाढत आहे. त्याचबरोबर आपण हवामान खात्याचा अनुमान जर पाहिला तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जास्तीचा पाऊस पडणार आहे. या दोन्ही महिन्यामध्ये जास्तीचा जर पाऊस पडला तर तो सरीच्या माध्यमातून शेताच्या बाहेर पडण्यास मदत होणार आहे आणि हा अतिरिक्त पाऊस जर जमिनीच्या बाहेर पडला तर अशा जमिनीला वापसा लवकर येईल आणि पीक पिवळं पडण्याचं जे काही प्रमाण आहे ते होणार नाही, जेणेकरून उत्पादकता वाढीमध्ये आपल्याला या बाबीची मदत होणार आहे.
ज्या ज्या गावामध्ये बी बी एफ यंत्र उपलब्ध आहेत अशा बी बी एफ यंत्र यंत्राच्या माध्यमातून किंवा टोकन यंत्राच्या माध्यमातून या आधुनिक पद्धतीचा आपण अवलंब करावा. परंतु ज्या गावामध्ये टो बी बी एफ यंत्र उपलब्ध नाही आहेत, साधे पेरणी यंत्र उपलब्ध आहेत, या साध्या पेरणी यंत्राने पेरणी करत असताना पाच फण्याच्या पेरणी यंत्रामध्ये मधला फणा जर आपण बंद केला आणि पेरणी केली तर एक लाईनची जागा रिकामी सुटते आणि पहिल्या कोळपणीच्या वेळेस या रिकाम्या सुटलेल्या जागेमध्ये बळीराम नांगराने जर सरी पाडून घेतली तर ही सुद्धा पद्धत बी बी एफ पद्धतीसारखी होत असते. या पद्धतीमध्येही बी बी एफचे सर्व फायदे आपल्याला मिळणार आहेत. सोबतच जर पावसाचा खंड पडला तर पडणारा पावसाचा प्रत्येक थेंब सरीमध्ये मुरल्यामुळे या पावसाच्या खंडादरम्यान मुरलेला जो काही पाऊस आहे तो या पिकास उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जास्तीचा पाऊस झाला तरीही या पद्धतीमध्ये फायदा होणार आहे आणि कमी पाऊस पडला तरीही जलसंधारण किंवा मृदसंधारणाच्या माध्यमातून या पद्धतीचा फायदा आपल्याला होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी येणाऱ्या हंगामामध्ये पारंपरिक पद्धतीऐवजी या आधुनिक पद्धतीचा अवलंब मोठ्या प्रमाणावर करावा असं सुद्धा आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. ही काही फोटोग्राफ्स आहेत लातूर जिल्ह्यामधलेच, जी टोकन पद्धती पद्धतीचे आहेत. त्यानंतर बी बी एफ यंत्राने आपल्याला सोयाबीन अधिक तूर अशी आंतरपीक पद्धती घ्यावयाची जर असेल तर पाच फण्याचं जे बी बी एफ यंत्र आहे या पाच फण्याच्या बी बी एफ यंत्रामध्ये मधल्या फण्याच्या ठिकाणी तुरीचं जर बियाणं टाकलं तर बेडवर अशा पाच ओळी आपल्याला दिसून येतील. म्हणजे मध्यभागी तुरीची ओळ दिसेल आणि तुरीच्या ओळीच्या दोन्हीही बाजूने दोन दोन ओळी सोयाबीनच्या या स पाचही ओळी गादी वाफ्यावर आलेल्या आपल्याला दिसतील. अशा प्रकारे आपण सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीसुद्धा बी बी एफ पद्धतीने घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, यानंतरचं जे सूत्र आहे ते खत व्यवस्थापनाचं आहे. खत व्यवस्थापन हे आपण तीन बाबीच्या माध्यमातून करत असतो. एक शेणखत, त्यानंतर मुख्य अन्नद्रव्य, त्यासोबतच दुय्यम अन्नद्रव्याचा वापर आणि शेवटचं जे काही आहे टप्पा आहे तो फवारणीच्या माध्यमातून सुद्धा खताचं व्यवस्थापन करत असतो. यामध्ये लागवडीच्या अगोदर किंवा पेरणीच्या अगोदर आपल्याकडे जेवढं शेणखत उपलब्ध आहे एवढं त्या प्रमाणामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमिनीमध्ये शेणखत मिसळून घ्यावं. त्यासोबतच पेरणीच्या वेळेस विद्यापीठाच्या शिफारशीनुसार एकतर डी ए पी किंवा बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेराच्या माध्यमातून खतं द्यावीत.
शेतकरी बांधवांनी फक्त डी ए पीचाच आग्रह या हंगामामध्ये धरू नये, कारण बाकीचे सर्व खतंसुद्धा डी ए पी सारखेच आहेत आणि प्रत्येक खताला हे पीक अतिशय चांगला प्रतिसाद देत आहे. डी ए पीच्या माध्यमातून जर खतं द्यावयाची असतील तर साठ किलो डी ए पी अधिक वीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकरी द्यावा किंवा बारा बत्तीस सोळा जर वापरावायचा असेल तर दीड बॅग बारा बत्तीस सोळा प्रति एकरी पेरून द्यावा किंवा वीस वीस झिरो तेरा या खताच्या माध्यमातून जर द्यावायचं असेल तर दीड बॅग वीस वीस झिरो तेरा प्रति एकरी आपण पेरून द्यावं. ज्या जमिनीमधून सोयाबीनची उत्पादकता फारशी येत नाही आहे असं जर शेतकऱ्यांना वाटत असेल तर सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर या ठिकाणी करावा. तो सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर जर करावायचा असेल तर तीस किलो युरिया अधिक तीन गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्यासोबत वीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश प्रति एकरी पेरणीच्या वेळेस द्यावायचा आहे. हे सिंगल सुपर फॉस्फेट भूसुधारक म्हणून काम करतं आणि त्यामुळे जमिनीच्या सुधारणेबरोबर सल्फरचा सुद्धा पुरवठा करत असल्यामुळे या माध्यमातून पिकांची उत्पादकता वाढण्यास मदत होत आहे. हे पीक तेलवर्गीय असल्यामुळे या पिकांच्या दाण्यामधील तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी आणि दाण्याची चकाकी वाढवण्यासाठी एक एकर क्षेत्राला दहा किलो सल्फर पेरणीच्या वेळेस खतामध्ये मिक्स करून द्यावा अशी सुद्धा विद्यापीठाची शिफारस आहे. यानंतर ज्या ठिकाणी सूक्ष्म मूलद्रव्याची कमतरता आहे या ठिकाणी दाखवलेल्या फोटोमधून आपण पाहत असाल की पेरणीनंतर सोयाबीनचे पीक हे पिवळं पडलेलं आहे. या ठिकाणी झिंक आणि लोहाची कमतरता या दोन सूक्ष्म मूलद्रव्याची कमतरता असल्यामुळे हे पीक पिवळं पडत आहे, वाढ खुंटलेली आहे. अशा ठिकाणी किंवा अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड वन दहा किलो प्रति एकरी पेरणीच्या वेळेस पेरून द्यावा अशी शिफारस करण्यात येत आहे. या फोटोच्या माध्यमातून आपण पाहत असाल की पिवळं पडलेलं जे काही सोयाबीनचं पीक आहे या ठिकाणी दहा किलोची एक बॅग सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड वनची दिल्यानंतर हे पीक पूर्णपणे हिरवगार पडल्याचं दुसऱ्या फोटोमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. यानंतर काही फवारणीच्या माध्यमातून खतं द्यावायची असतील तर अगदी सुरुवातीला पंचवीस ते तीस दिवसाचं पीक असताना एकोणीस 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 पन्नास ग्रॅम अधिक सूक्ष्म मूलद्रव्ये ग्रेड दोन पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन ही फवारणी घ्यावी. आणि दुसरी फवारणी जी घ्यावायची आहे ती शेंगामध्ये ज्वारी एवढा किंवा बाजरी एवढा दाणा असताना झिरो बावन्न चौतीस पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे ही शिफारस करण्यात आलेली आहे. या दोन्हीही फवारणीच्या माध्यमातून दाण्याचा आकार वाढवण्यासाठी आणि शेंगाची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा या फवारणीच्या माध्यमातून जी खतं आपण देत आहोत त्याचा फायदा होणार आहे.
अशा प्रकारे खतांचं व्यवस्थापन करावं. यानंतर पुढचं जे सूत्र आहे ते तण व्यवस्थापनाचं. शेतकऱ्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे की सोयाबीन पीक हे चाळीस दिवसाचं होईपर्यंत तणविरहित जर आपण शेत ठेवलं तर या शेतीमधून बारा क्विंटल चौदा क्विंटल प्रति एकरीचा टप्पा आपण गाठू शकणार आहोत. त्यामुळे सुरुवातीचे चाळीस दिवस हे पीक तणविरहित ठेवावं आणि हे तणविरहित ठेवण्यासाठी तीन टप्प्याच्या माध्यमातून आपल्याला तणांचं व्यवस्थापन करावायचं आहे. पहिला जो टप्पा आहे तो पेरणीच्या अगोदरचा आहे. ज्यावेळेस मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये वळवाचा चांगला पाऊस पडतो आणि हा चांगला पाऊस झाल्यानंतर शेतामधले सगळी तणं उगवून येतात. अशा तणावर जर आपण एक पाळी मारली तर या ठिकाणी जवळपास साठ ते सत्तर टक्के तणांचा बंदोबस्त होणार आहे. त्यासोबतच पेरणीच्या पाठीमागे जी रासणी आपण करत असतो या रासनीच्या माध्यमातून सुद्धा बऱ्यापैकी तणांचा बंदोबस्त या ठिकाणी होत असतो. त्यामुळे रासणी ही आपण केलीच पाहिजे. यानंतर राहिलेली जी काही तणं आहेत ती आपण दोन कोळपणीच्या माध्यमातून तणांचं नियंत्रण करत असतो. यामध्ये पहिली कोळपणी जी करावायची आहे ती पंधरा दिवसानंतर आणि दुसरी कोळपणी जी करावायची आहे ती पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी करावायची आहे. या दोन कोळपणीच्या माध्यमातून एकतर पिकांसाठी हवा खेळती ठेवण्याचं साठी सुद्धा मदत होते, जमीन भुसभुशीत होते, त्यासोबतच तणांचं नियंत्रणही होतं आणि विशेष करून जो गोगलगाईचा प्रादुर्भाव वाढत आहे या गोगलगाईचा प्रादुर्भावही कमी करण्यासाठी या आंतरमशागतीचा फायदा होणार आहे. यानंतर जर खरीप हंगामामध्ये आपण पावसामुळे कोळपणी वेळेवर करू शकलो नाही किंवा जास्तीचा पाऊस लागून राहिला तरच आपण तणनाशकाचा वापर या ठिकाणी करावा. मी शेतकरी बांधवांना आवाहन करेल की तणनाशकं ही दोन प्रकारची आहेत. एक उगवणी उगवणपूर्व तणनाशकं आणि उगवणी पश्चात वापरावायची तणनाशकं. तर या दोन्हीपैकी कुठल्याही एका प्रकारचाच वापर आपण करावा. एकतर उगवणी पूर्ण पूर्व तणनाशकाचा वापर जर केला तर उगवणी पश्चात तणनाशकाचा वापर करू नका, किंवा उगवणी पश्चात तणनाशकाचा वापर करावायचा असेल तर उगवणी पूर्व तणनाशकाचा वापर करू नका. जर दोन्हीही प्रकारच्या तणनाशकाचा वापर केला तर अशा तणनाशकामुळे त्या पिकाला शॉक बसतो आणि पीक पिवळं पडून वाढ खुंटते आणि त्याचा रूपांतर उत्पन्न घटीमध्ये होतं.
आता आपण उगवणी पूर्व तणनाशकाचा वापराबाबत बघूया. यामध्ये दोन तणनाशक आहेत, एक पेंडीमिथॅलिन आणि दुसरं स्ट्रॉंग आर्म. जर पेंडीमिथॅलिनचा वापर करावायचा असेल तर पस्तीस मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे सोयाबीनची पेरणी झाल्या झाल्या त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपण ही फवारणी करू शकतो. आणि स्ट्रॉंग आर्मचा वापर करावायचा असेल तर साडेबारा ग्रॅमचा पॅक आहे तो दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक एकर क्षेत्रासाठी आपण ही फवारणी करू शकतो. संशोधनाअंती पेंडीमिथॅलिन हे तणनाशक या किंवा या तणनाशकाचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारे मिळत आहे. जर आपल्याला उगवणी पश्चात तणनाशकाचा वापर करावायचा असेल तर यामध्ये दोन प्रकारची तणनाशक आहेत, एक ओडिसी आणि दुसरं टोर्नॅडो. ज्या ठिकाणी हराळी, लवाळा, केना अशा तणांचा प्रादुर्भाव कमी आहे अशा ठिकाणी आपण ओडिसीसारखं तणनाशक वापरावं, जे चाळीस ग्रॅम दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला हे वापरावायचं आहे. आणि हे तणनाशक वापरत असताना ज्यावेळेस तण दोन ते तीन पानावर आहेत किंवा पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान या तणनाशकाची फवारणी या सोयाबीन पिकामध्ये करावयाची आहे. परंतु ज्या ठिकाणी हराळी आहे, लवाळा आहे, केना आहे अशा एकदलवर्गीय तणांचा प्रादुर्भाव जास्त आहे अशा ठिकाणी टोर्नॅडोसारखं तणनाशक वापरावं, ज्यामध्ये दोन घटक आहेत, एक क्विझालोफॉफ इथाईल आहे आणि दुसरा इमॅजिथॅपिर घटक आहे. म्हणजे हे दोन्ही घटक, एक घटक एकदलवर्गीय आणि दुसरा घटक द्विदलवर्गीय तणांचा बंदोबस्त करतो. आणि त्यामुळे अशा प्रकारचं तणनाशक जर आपण शेतामध्ये पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान वापरलं तर एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय अशा दोन्हीही तणांचा बंदोबस्त झाल्यामुळं पीक तणविरहित राहतं. तणनाशक वापरत असताना काही काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा आहे अशाच वेळेस तणां तणनाशकाचा वापर करावा. ज्यावेळेस वारा शांत आहे अशाच वेळी तणनाशकाचा वापर करणं योग्य राहील. आणि तण ही दोन ते तीन पानावर असतानाच जर आपण तणनाशकाची फवारणी केली तर या तणनाशकाला अतिशय चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. जर ही तण दोन ते तीन पानाच्या पुढे सरकली तर आपल्याला जसा पाहिजे तसा अपेक्षित रिझल्ट या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे वेळेवर तणनाशकाची फवारणी होईल या बाबीची सुद्धा काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यानंतर शेवटचं जे काही सूत्र आहे त्यामध्ये पीक संरक्षण. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सोयाबीन या पिकामध्ये किडींचा आणि रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी दोन फवारण्या करण्याची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे. पहिली फवारणी ही पंचवीस ते तीस दिवसांनी करावी आणि दुसरी फवारणी ही पन्नास ते साठ दिवसांनी करावी. मात्र दोन्हीही फवारणीमध्ये एक कीटकनाशक आणि एका बुरशीनाशकाचा अवलंब करावा असंही विनंती शेतकऱ्यांना करण्यात येत आहे.
बुर कीटकनाशकामध्ये थायोमेथोक्झाम अधिक लॅमडा सायलोथ्रिन जे अलिका या नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा प्रोफेनोफॉस आहे किंवा कोरॅजन आहे, हे औषधं पहिल्या फवारणीसाठी अतिशय चांगले आहेत. आणि बुरशीनाशकामध्ये स्वाधीन आहे, हरो आहे, त्यानंतर हेडलाईन आहे, त्यानंतर साफ आहे, रोको आहे, यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा अवलंब करावा. मात्र दुसऱ्या फवारणीसाठी आपण एकतर फेमसारखं औषध आहे, कोरॅजनसारखं औषध आहे, या यापैकी एका कीटकनाशकाची निवड करावी. आणि बुरशीनाशकामध्ये जी आपण मागच्या वेळेस घेतलेली आहे ते सोडून दुसरी बुरशीनाशकं निवडावीत, ज्यामध्ये स्वाधीन, हरू आहे, फॉलिक्युअर आहे, साफ आहे, रोको आहे, यापैकी एका बुरशीनाशकाची निवड करावी. आता एक नवीन शिफारस शेतकऱ्यांसाठी पुढे येत आहे, ती म्हणजे बुरशीनाशकाची फवारणी ही साठ दिवसाच्या आत करावायची आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये सोयाबीन पिकामध्ये साठ दिवसानंतर बुरशीनाशकाची फवारणी करू नये असा सल्ला या ठिकाणी देण्यात येत आहे. या पाठीमागे जे कारण आहे, जर आपण साठ दिवसानंतर बुरशीनाशकाची फवारणी केली तर बुरशीनाशकामध्ये असलेले जे काही छुपे घटक आहे त्यामुळे पुढील एक महिन्यापर्यंत या पिकावरील पानं हिरवी राहतात आणि शेंगा जरी मॅच्युअर झाल्या तरीही या ठिकाणी पानं हिरवी राहत असल्यामुळं सोयाबीन पीक काढणी करण्यास तयार होत नाही. त्यामुळे शेंगा तयार झालेल्या फुटण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढत असतं आणि शेंगा फुटल्यामुळे दाणे जमिनीवर पडतात आणि पुढच्या रब्बी हंगामास या बाबीचा फार मोठा तोटा होत असतो. आणि त्यामुळे ही नवीन शिफारस शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावी आणि बुरशीनाशकाची फवारणी ही पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यानच घ्यावी असं विनंती शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, या पंचसूत्राचा